तर मित्रांनो, हा आहे माझा दुसरा भाचा अद्वैत. आता तो सुद्धा त्याचा पहिला पहिला प्रयत्न करणार आहे ब्लॉग बनवायचा. माझ्या घरचा गणपती बाप्पा, आम्ही डेकोरेशन काय काय केले तो सगळं या व्हिडिओमध्ये अद्वैत एक्सप्लेन करणार आहे तुम्हाला. रेडी अद्वैत?
रेडी.
चलो स्टार्ट. आवाज मोठा काढ फक्त.
हॅलो गाईस, तर आम्ही आमच्या घरी गणपती बसतो. तर आता गणपती लावलाय. आम्ही मुंबईला होतो, तर गणपतीला आम्ही सगळे म्हणजे आम्ही दोघं येतो इथे. आता बघूया, तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो आमचं डेकोरेशन कसं आहे. इथे बैल मस्त आहे, तिथे गणपती बाप्पा बैलगाडीवर, इथे कासरे उंदरी उंदीर मामावर दिलेत. आता इथे आमचं ऑर्गॅनिक फार्म बघा. इथे एक मंदिर, इथे पाटी झाड, इथे माणूस, इथे गाय, इथे गाय, इथे म्हस, इथे कोंबडा, तिथे डॉग. अजून इथे घरं बिरं, असे घरं लावले. तिथे फूल, इथे झेंडा, इथे विहीर, इथे नदी, इथे पूल.
थांब, एक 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 दाखवू दे मला. असं कसं करतोस? हे काय?
हा, अजून तिथे कमळ, इथे फूल लावले माझ्या बाबांनी. जर तुम्हाला चांगलं वाटलं, आता इथे नैवेद्य, इथे मंदिर. हा, तुम्हाला आता चांगलं वाटलं तर कमेंटमध्ये लेटर लिहून द्या. अजून आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, अजून काहीतरी कमेंटमध्ये लिहिला तर तुम्ही हार्टबीट पाठवा.
कमेंटमध्ये लेटर द्या. हां.
हां.
ठीक आहे.
Bye bye.
Bye. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अद्वैतचा पहिला पहिला प्रयत्न त्याचा ब्लॉग बनवण्याचा? मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद, बाय. आणि माझं डेकोरेशन कसं वाटलं तेही सांगा.